नमस्कार, हवामान अलर्ट या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी केदार बर्वे आपलं स्वागत करतो. आज एकोणतीस डिसेंबर दुपारचे एक वाजत आहेत. आज आपण आजचा, उद्याचा आणि परवाचा म्हणजेच एकोणतीस, तीस आणि एकतीस डिसेंबरचा हवामान अंदाज पाहणार आहोत. यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सर्वप्रथम डब्ल्यू डी म्हणजेच पश्चिमी आवर्त उद्या जम्मू काश्मीर आणि हिमाचल प्रदेशच्या भागात येणार आहे. त्याच्यामुळे या भागात थोडीफार हिमवृष्टी होण्याचा अंदाज उद्यापासून आहे. तसेच पंजाब, दिल्ली, उत्तर प्रदेश, उत्तराखंड या भागात धुक्याचं प्रमाण मागील काही दिवसापासून वाढलेलं आहे. सकाळच्या वेळीस हे धुकं पडत आहे आणि पुढील दोन ते तीन दिवस धुकं हे या भागातून कायम राहील. तसेच या पश्चिमी आवर्ताचा इफेक्ट आपल्या राज्यात एक, दोन आणि तीन जानेवारीला जाणवणार आहे. या तीन दिवसात थोडंफार ढगाळलेलं हवामान विदर्भ, उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा, मध्य महाराष्ट्र या भागातून होईल. विदर्भातील उत्तरेकडील जिल्हे आहेत या भागात ढगांची दाटी थोडीफार जास्त असणार आहे. त्याच्यामुळे थोडे हलके थेंब पडण्याचा सुद्धा अंदाज आहे. हा पाऊस अवकाळी असल्यामुळे याची गॅरंटी काय जास्त नसते आणि यावेळी सुद्धा जो पश्चिमी आवर्त आहे हा जास्त काय तीव्र नाही आहे. त्याच्यामुळे विदर्भातील उत्तरेकडील जिल्ह्यात कुठेतरीच हलके थेंब झाले तर झाले, मात्र ढगाळ हवामान मात्र शंभर टक्के होणार आहे. त्याच्यानंतर आज, उद्या आणि परवा म्हणजेच एकोणतीस, तीस आणि एकतीस डिसेंबरचा जर हवामान अंदाज पाहायचा गेला तर या तीन दिवसात कोणत्याच जिल्ह्यातून पावसाची शक्यताही नाही आहे. थोडंफार उत्तर महाराष्ट्रातील हे सर्व जिल्हे, विदर्भातील हे सर्व जिल्हे अंशतः ढगाळ हवामान राहील. पावसाची शक्यता एकोणतीस, तीस आणि एकतीस डिसेंबरला कोणत्याच जिल्ह्यातून नाही आहे. थंडीबाबत जर पाहायचं गेलं तर विदर्भात रात्रीचं तापमान तेरा अंश सेल्सिअस ते चौदा अंश सेल्सिअसच्या दरम्यान, मराठवाडा, दक्षिण पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र या सर्व जिल्ह्यातील रात्रीचं तापमान हे चौदा अंश सेल्सिअस ते अठरा अंश सेल्सिअसच्या दरम्यान राहील. या भागातील थंडीचं प्रमाण थोडंफार कमी होईल, कारण या भागात पुढील काही दिवसात ढगाळलेलं हवामान होणार आहे आणि वाऱ्याची दि जी दिशा असते तीसुद्धा अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागरावरून येणार असल्यामुळे. त्याच्यानंतर नवीन वर्षाच्या सुरुवातीला म्हणजेच एक, दोन, तीन जानेवारीला थोडंफार विदर्भातील उत्तरेकडील जिल्ह्यात गोंदिया, भंडारा, नागपूर, वर्धा, बुलढाणा, अमरावती या भागात ढगाळ हवामान होईल आणि कुठेतरीच हलके थेंब झाले तर झाले, मात्र गॅरंटी अजून पण देऊ शकत नाही, कारण हा अवकाळी पाऊस असल्यामुळे याची शक्यता ही खूप कमी असते आणि जो पश्चिमी आवर्त येणार आहे तो सुद्धा तीव्र नसल्यामुळे हे अजून कन्फर्म झालेलं नाही आहे. पुढील एक दोन दिवसात हे सुद्धा कन्फर्म होईल की पाऊस आहे का नाही.
उत्तर महाराष्ट्रातसुद्धा एक, दोन, तीन जानेवारीला ढगाळलेलं हवामान होईल. तसेच दक्षिण महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भातील दक्षिणेकडील जिल्हे या भागात सुद्धा अंशतः ढगाळ हवामान नवीन वर्षाच्या सुरुवातीला होणार आहे. मुंबई विभागात सुद्धा अंशतः ढगाळ हवामान नवीन वर्षाच्या सुरुवातीला होणार आहे.
आणि बऱ्याच व्हिडिओमध्ये असं पण सांगितलं जातं आहे की या जिल्ह्यातून किंवा या भागातून मुसळधार पाऊस आहे, जोरदार पाऊस आहे. त्या व्हिडिओवर काही विश्वास ठेवू नका, तसं काय नाही आहे.
बाकी सध्याच्या अपडेटमध्ये एवढंच. हा होता एकोणतीस, तीस आणि एकतीस डिसेंबरचा तसेच नवीन वर्षाच्या सुरुवातीला एक, दोन, तीन जानेवारीचा हवामान अंदाज. तुमच्या जिल्ह्यातील रोजच्या पावसाच्या व तापमानाच्या अपडेटसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या शेतकरी मित्रांना पण नक्की पाठवा, जेणेकरून ही अपडेट त्यांच्यापर्यंत पोहोचेल. धन्यवाद मित्रांनो.